नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण बनवणार आहोत एकदम वेगळ्या पद्धतीचे असे भजे किंवा पकोडे म्हणू शकता. या ठिकाणी आपण तीन वस्तूंचा वापर केलेला आहे, म्हणजे कोबी, कांदा आणि त्याचसोबत बटाटे. हे वापरून आपण एकदम अप्रतिम असं भजे बनवणार आहोत. सोबतच दोन प्रकारच्या चटण्याही मी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मी एक मोठा कांदा उभा पातळ असा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. हे पूर्णतः तुमच्यावरती आहे की तुम्हाला किती प्रमाण घ्यायचे आहे, याचे काही फिक्स प्रमाण नाही. तर अशा पद्धतीने साधारण मी एक वाटी अशा पद्धतीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर हे बघा, कोबीचे असे एकदम पातळ उभे स्लाइस करून घेतलेले आहे. सोबतच एक बटाटा अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या स्लाइसमध्ये खिसून घेतलेले आहे, जो की आपण बटाट्याचा किस बनवताना जसा बटाटा किसतो त्याच पद्धतीने हा बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. तर तो पाण्यामध्ये घालून घ्यायचा, एक दोन पाण्याने छान धुवून घेतला की नंतर आपल्याला वापरायचा आहे. सोबतच आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ, म्हणजे हे साधारण चार चमचे आहे, तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. हातावरती कुस्करून अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे, कोथिंबीरीने चव छान येते. आता या ठिकाणी आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ती घातलेली आहे दोन ते तीन चमचे. तुमच्या तिखटच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घातलेले आहे. अजिबात सोडा वगैरे वापरायची यात गरज पडत नाही. खूप छान कुरकुरीत हे आपले भजे बनून तयार होतात. जर तुमच्याकडे हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट नसेल तर तुम्ही या ठिकाणी कापलेली हिरवी मिरची व सोबतच एक चमचा आलं लसूण पेस्ट वापरू शकता. आता सुरुवातीला हाताने कुस्करून आपल्याला हे छान एकजीव होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं म्हणजे दोन ते तीन चमचे पाण्याचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. मी हे लगेचच बनवत आहे त्यामुळे पाण्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला पाण्याचा वापर न करता हे बनवायचं असेल तर सुरुवातीला तुम्हाला सर्व भाज्या आणि मसाले एकत्रित करून त्यामध्ये मीठ घालून दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवायचं. भाज्याला छान पाणी सुटतं, त्यानंतर हे पीठ तुम्ही त्यामध्ये मळू शकता. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे, खूप पातळ किंवा खूप जाड नाही. आता या ठिकाणी तेल गरम करून घेऊया आणि आपण तेलामध्ये भजे सोडून घेऊया. आता भज्याची साईज पूर्णतः तुमच्यावरती आहे, लहान किंवा मोठे जर तुम्हाला बनवायचे असेल तर बनवू शकता. या ठिकाणी मी थोडेसे अशा पद्धतीने चपटे भजे बनवलेले आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता टाकताना मी त्याला कसा आकार दिलेला आहे, जेणेकरून भाज्या आपल्या आतपर्यंत शिजल्या जातात, लवकर शिजल्या जातात आणि आपले भजे एकदम कुरकुरीत बनून तयार होतात. आता कढईमध्ये येईल एवढे भजे एका वेळेस टाकायचे आहे. गॅस हा मीडियम टू हायवरती ठेवायचा आहे व जास्त भजे जळायला नको. तेल गरम झाल्यानंतर थोडासा आपल्याला गॅस या ठिकाणी कमी करून घ्यायचा आहे.
साधारण एखाद मिनटं झाल्याच्या नंतर आपल्याला भजे पलटी करून घ्यायचे आहे व दुसऱ्या साईडने पण हे बघा अशा पद्धतीने रंग येईपर्यंत छान खरपूस आपल्याला हे शेकून घ्यायचे आहे. आपले मस्त भजे बनवून तयार झालेले आहेत. आता त्याच पद्धतीने दुसरी भज्याची बॅच ही आपण टाकून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे आपल्याला पटकन करायचं आहे, नाहीतर भाज्याला जास्त पाणी सुटलं तर ते आपलं मिश्रण पातळ होऊ शकतं. त्यामुळे मिश्रण मळून ठेवल्याच्या नंतर ते जास्त वेळ न ठेवता लगेचच आपल्याला त्याचे भजे काढून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने मी दुसरी बॅच पण या ठिकाणी तळून घेतलेली आहे. आपले मस्त भजे बनवून तयार झालेले आहेत. हे बघा एकदम क्रंची कुरकुरीत आपले भाज्यांचे भजे बनवून तयार झाले. आता ह्या भाज्यांसोबत खाण्यासाठी आपण दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवून घेणार आहोत. तर पहिल्या चटणीसाठी सुरुवातीला मी दोन कांदे अशा पद्धतीने क्यूब्समध्ये कट करून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला अशा पद्धतीने व्हेजिटेबल चॉपरमध्ये घालून छान एकदम बारीकसर असे चॉप करून घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला हाताने अशा पद्धतीने बारीकसर कापता येत असेल तर तुम्ही हाताने सुद्धा कापू शकता, फक्त कांदे एकदम बारीक व्हायला हवा. तर हे बघा अशा पद्धतीने मी चॉपरमध्ये कांदा छान चॉप करून घेतलेला आहे. एका वाटीत काढून घेऊ. त्यात एक चमचा लाल तिखट मी घालणार आहे. तुम्हाला जर रंग हवा असेल तर काश्मीरी लाल तिखटचा पण वापर करू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि भजे तळलेलं कडकडीत गरम तेल एक मोठा चमचा आपल्याला ह्या मिश्रणावरती घालायचा आहे आणि संपूर्ण एकदा छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने एकजीव करून घेतलेला आहे. आपली भज्यासोबत खाल्ली जाणारी कांद्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता चटणीचा दुसरा प्रकार पाहूया. एक मूठ पुदिना घेतला, सोबतच एक मूठ देठासहित कोथिंबीर घेतली, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि दोन चमचे आपल्याला भाजलेली फुटाण्याची डाळ घ्यायची आहे व सोबतच दोन चमचे दही घालायचं आहे. ही डाळ जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा सुद्धा वापर करू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या. तुम्ही तुमच्या तिखटच्या चवीनुसार हिरवी मिरची कमी किंवा जास्त करू शकता. पाणी न घालता सुरुवातीला वाटायचं, गरज वाटल्यास थोडंसं पाणी घालू शकता. तर हे बघा ही चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही भज्यांबरोबर किंवा चिकनच्या बऱ्याचशा वस्तू असतात त्याबरोबर पण खाऊ शकता किंवा पॅटीसबरोबर सुद्धा चालते. तर हे बघा अशा पद्धतीने आपले थोडेसे वेगळ्या प्रकारचे भजे बनवून तयार झालेले आहे. त्याचसोबत त्याच्यासोबत खाल्ल्या जाणाऱ्या दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या चटण्याही मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवायचं आहे.